Karkamb येथे नवदापत्यांच्या शुभहस्ते लेकीच्या झाडाच वृक्षारोपण. नवीन लग्न झालेल्या लेकीची झाडांच्या रूपाने राहणार कायम आठवण. करकंब गावच्या लेकीचं अभियान टीमच्या वतीने बुधवारी पर्यावरण दिनाच्या पूर्वसंध्येला नवदाम्पत्याची रोहन मेणकुदळे आणि वैष्णवी शेटे यांचा शुभविवाह दिमाखात संपन्न झाला आणि त्याचे औचित्य साधून आज करकंब गावची लेक वैष्णवीच्या नावाने वटवृक्षाचे झाड लावून कायमस्वरूपी तिची आठवण राहावी या उद्देशाने वृक्षारोपण करण्यात आले. या निमित्ताने का होईना पर्यावरण रक्षणासाठीचा उद्देश सफल होत असताना दिसत आहे. पुढील काळात ही प्रत्येक नवदाम्पत्यांनी सहभागी होण्याचे आवाहन लेकीच झाड टीमच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी शेटे परिवार आणि मेणकुदळे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे अभियान यशस्वी करण्यासाठी करकंब गावच्या लेकीचं अभियान टीमचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, विशाल बोधे, देविदास काटवटे, विश्वजित शिंदे, नागेश खारे, चेतन पुरवत यावेळी उपस्थित होते.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.